वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडी शेंदुराची कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न तुझ गौरी
कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
फणीवर वंदना सरोज सोंड वक्र
संकटी पावावे निर्वाणी
रक्षावे. जय देव जय देव
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ब्रह्मांडी
कंठ काळाची
लावण्य सुंदर मस्तकी चैतन्या जल निर्मळ
बाळा, वाहे
जय देव जय
देव जय श्री शंकरा.
अर्धांगी पार्वती
सुमनांचा माळा,
शोभे
जय देव जय देव.
षण्वान् सुषेतमिन्द्रापर्वतायन्नस्तन्नो विश्वे देवाः. ॐ कथा ते शुचयन्तायोर्ददाशुर्वावेभिराशुषाणाः उभे यत्तोकेन ये तदा नारदस्य सामं प्रणयन्तु देवाः. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ सुगन्धिं पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ॐ गौरीर्मे सलिलानि रक्ष्यते द्विपदी अष्टापदी नवपदी बहु सहस्राक्षरातरमे व्योमन्. ॐ सक्तुमिव तितौ न पुनन्तो यत्र धीरा मनसा वाचमग्रता अतरा सखाय सख्यानि जानते भद्रेषां लक्ष्मीर्निहिता ॐ प्रणो देवी सरस्वती
वाची. वाजे देवते नाम विप्रवतो.
प्रियवतो.
ॐ या गुंगूर्यासी निवादी या रागाया सरस्वती इंद्राणी उदये वरुणानी स्वस्तये.
ओम या गुंगो यासी सरस्वती इंद्राणी मौते ओम निशसे गणपते गणेश हुरुपुरतमं कवीना न ऋते त्वत्क्रियते किंचनारे महामलकं
ॐ निशसीद गणपते गणेशत्वामाहुरपुरतमं कवीनां न ऋते त्वत्क्रियते किञ्चनारे महामलकं माघवञ्चत्रमर्जा.
ओम आतू न इंद्रक्षुमन्तं चित्रं संध्रुवाय महाहस्ती दक्षिणेन.
ॐ आतून इन्द्रक्षुमन्दां चित्रं सन्ध्रुवाया महाहस्ती दक्षिणेन.
ओम वषड्दे विष्णुवासा क्रूरमिदन्मे जुषस्वशिविष्टहव्यं वर्धन्तु त्वा सुष्ठुतियो गिरो मे यूयं पात स्वस्तिभिः सदा नः.
ॐ वषट्टे विष्णुवासा क्रूरो मितन्मे शुशुचिविष्टहव्या वर्धन्तु त्वा सुष्ठुतयो गिरो मे यूयं पात स्वस्तिभिः सदा नः. राजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे.
राजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
समे कामा कामेश्वरो वै श्रवणो कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष
वायुष आन्दादा
परार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरायति श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः
पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरायति केशश्लोको विगीतो मरुतः
सहिति
सभासदैति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्.
विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्.
वासुदेवाय धीमहि प्रचोदयात्.
विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. सर्वशक्त्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्.
पळसाची झाडं लागवड करायची वेळ आलेली आहे.
हवनकुंडाची सजावट सुरू आहे.
मांडणी झालेली आहे, हवनकुंडाची स्थापना.
मांडणी झालेली आहे. हे गुरुजी आहेत, त्या रांगोळी काढतात.
तिकडे त्या साईडला तिकडे ते बघ, एका गठ्ठा केलेल्या ज्या काही समिधा आहेत त्याच्यामध्ये सूर्यादी नवग्रहांच्या समिधा आहेत.
हां हां. अच्छा.
अर्क, पळस, खैर, आघाडा, पिंपळ, उंबर, सूर्य, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि राहू आणि केतूच्या दुर्वा आणि दर्भ असे हवनी द्रव्याच्या त्या त्या समिधा सगळ्या मांडलेल्या आहेत.
हां हां. ह्या.
त्याच्या आता इथे क्रमाने मांडणी करायला लागते.
अच्छा.
आत्या is doing vada pav, बटाटे वडे.
उन्मेष कोण आहे?
पाव कुठे सोनू?
आत्या पाव, काकू पाव.
मुलगा आहे का? हॅलो.
पाव इमॅजिन करेल.
हॅलो.
असा वडा खायचा का असं धरून?
ही काकू आहे. काकू इकडे हाय कर, हाय कर का.
हॅलो, हा बोल ना.
तू कोण आहेस?
मी शांभवी आहे. Bye bye.
सध्याचं स्थायित्व
एक वाचताय,
तू कोण ग?
मुक्काम पोस्ट डोंबिवली.
एक गोळे. मी स्तुती संतोष कुलकर्णी.
तू कोण?
शांभवी वैभव ओक. नमस्कार.
बरोबर.
कोपऱ्यात अगदी असं इथनं नमस्कार करते त्यास.
नको, विचारूच नकोस परत नंतर असं.
म्हणजे हा.
विचारूच नकोस नंतर.
आहे मी ती ऋचा माझ्याकडे बरोबर फोटो ह्याला पण पाठवलं होती मध्ये. मी हे हा जो निर्माण मी केलेला आहे हा वेद हा ब्राह्मणासाठी आहे, क्षत्रियासाठी आहे, त्याच्यानंतर वैश्यासाठी आणि शूद्रासाठी सुद्धा आहे. त्याचं तो वाचनही करू शकतो आणि म्हणूही शकतो. असं स्पष्ट त्या ऋचेचा अर्थ निघतो. त्यांना संधी विग्रह सकट फोड करून अर्थ दिला आहे त्या ऋचेचा. यजुर्वेदामध्ये ऋचा येते. वेद असं म्हणत नाही की माझा वापर इथे करा तिथे करा. वेदावर जर संस्कृती तुमची सगळं सगळं जर वेदावरच अवलंबून आहे, बरोबर ना? वैदिक संस्कृती जे काय ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे वेदाच्या ह्याच्याप्रमाणे जर संस्कृती आली आहे तर वेद कसं कसं म्हणतील मला हिते म्हणू नकोस, हिते म्हण म्हणून.
म्हणजे तेच पौराणिक, ते पौराणिक म्हणायचे, इकडे वेदोक्त, म्हणजे आपण थोडंसं जातीय भेद करतो असं मला वाटतं.
हा फक्त आपल्या कोकण प्रांतामध्ये आहे. आम्ही आमच्या ना म्हणजे घुसवले. आमच्या आजोबा सांगतात आम्ही वेदोक्त भिक्षुकी केलेली आहे. आम्ही वेद कधी पुराणोक्त म्हटलेलंच नाही. आम्ही आकृष्णेंद्र रजसात ओम गणानंतच म्हटलेलं आहे.
स्वाहा याभिर्मताय शुंभसे स्वाहा.
ओम तन्वामृताय विश्वयोलोककृतमीमहे तप प्रशस्तो महे स्वाहा.
ॐ समभ्यमिन्नमिन्द्रयोर्मधवः पवसधारो या प्रचण्डविष्टमां इव स्वाहा.
ओम घोषा इन्दोनुषा अश्वसावाजसा उता आत्मा यज्ञ सपूर्व्यः स्वाहा.
ॐ एष देवो अमर्त्यः पर्णवीरविधीयते अभिद्रोणान्या सदा स्वाहा.
ओम एष देव विभों विपाकृतोति वरां सदावती भौमानो अदाभ्य स्वाहा.
एष देव पवमान विधर्मणीयथा नमस्ते सत्पुरुषाः.
ओम रयिं नक्षत्रमश्विनमिन्दो विश्वायुमाभराधानोऽस्य सत्कृति स्वाहा.
ॐ समिद्धौ सरस्वती पवमान विराजति प्रीणन्दुशाकनिकटः स्वाहा.
ओम तनुनबालो मानशून्यशशानो रचिति अन्तरिक्षेण रारजत् स्वाहा.
ॐ रेण्य पवमानुरैर्विराजमानो मधुरधारा विरोचसा स्वाहा.
ओम दर्भे प्राचीनमोचसा पवमानतृणहरिः देवेषु देव ईयते स्वाहा.
ॐ दातर्यदेवधारो देवी हिरण्मयी पवमानेन सुष्कृता स्वाहा.
ओम सुशिल्पे बृहतीमहि पवमानवृषण्यति नग्दोषाशानदर्शते स्वाहा.
ॐ गुहा देवान्द्रचक्षोसा होतारा दैव्या हवे पवमानेन्द्रवृषा स्वाहा.
ओम भारती पवमानस सरस्वती रामहि इमं नो यज्ञमागमन्ति सुलो देवेषु पेशस स्वाहा.
ॐ त्वष्टारमृजाङ्गोपां पुरो यावा नमाहुवे इन्द्रवृषा हरे पवमानः प्रजापति स्वाहा.
ओम वनस्पती भगवान मद्वादमङ्गिदारो या सहस्रवरजमरीदं राजमानं हिरण्मयं स्वाहा.
ॐ विश्वे देवा स्वाहा. गोतिं पवमानस्य गोता वायुर्बृहस्पति सूर्योऽग्निरिन्द्रसजोषो स्वाहा.
महोदेवो मध्यावाविवेजा
त्रिदाहितं पणविर्गुह्यमानं देवासो घृतमन्वाविन्दन् इन्द्र एकं सूर्य एकं यजामवेनादेकं सुरयानिर्दक्षो एता अर्जन्तिनद्या समुद्राख्यदौरशादि घृतस्य धारा अभिजागयेमि हिरण्यो वेदसो मध्यवादा सम्यक् स्रवन्ति सरितो नदेनान्तर्हृदा मनसा पूयमाना एते अर्जन्त्योर्मयो घृतस्य मृगा इव पिबरो रेशमाणाः सिन्धो इव वातप्रमेय पर्यन्त जिह्वाः
घृतस्य धारा रोषो न वाजी
काष्ठां भिन्नं अभिप्रवन्त समाने
कन्या
इव वहतु मे
अभिचागशीमि
यत्र सोमासो यत्र यत्र
घृतस्य धारा अभिजन्मवन्दे
अभ्यर्चतुर्षिं गव्यमाजिमस्मासो भद्रा
इमं यज्ञमयते देवता नो घृतस्य धारा मधुमपवन्दे भुवनमदेशितमन्तसमुद्रे हत्यान्तरायोजे अपामनीके समितया समश्याम मधुमन्तपूर्णे ॐ मूर्धानन्द्यवोर्यम्रो दिव्या वै वादरप्राजानमग्ने
धामन्दे
त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनाम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ अग्निं दूतं वृणीमहे होतारं विश्वेरसाम् अस्य यज्ञस्य सुकृतम्। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमां ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः
ॐ वासोष्पदे
प्रतीयानि यस्मान् स्वावेशो नमिभुवनः यद्वेमहे प्रतितन्नो यशस्वजन्नो भवतुपदेशं यदुष्पदे वास्तोष्पदे प्रतरणो न एधिकयस्वानो गोभिरश्वे विरिन्दो अजराससे सखे सामपदेव पुत्रा प्रतिनो जयस्वा वास्तोष्पदे सक्मया संशदाते सक्षीमहीनमया गातुमत्या पाहि चेम उत योगे वरन्नो यूयं वाद स्वस्तिभिसरानः ओजसा संविवृद्धिमा योऽसि तत्ते प्रयच्छामि पयस्वदस्तु मे मुखां पयस्वक्षरो अस्तु मे पयस्वान् विश्वतः प्रत्यङ्ग पयसा संविवृद्धिमा आयुर्सि तत्ते प्रयच्छामि आयुष्वदस्तु मे मुखाम्
आयुष्मच्चिरोऽस्तु मे
आयुष्मान् विश्वतः प्रत्यङ्ग आयुषा संविवृद्धिमा आयुष्यमारोग्यमाविधाशोभमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं
श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाशोभमानं संवत्सरं दीर्घमायुः।
अगो
प्रवरे
इदमिन्द्र प्रतिहव्यं
गृहाय सत्या
सन्तु यजमानस्य कामाः.
स्वस्ति मंत्रार्था सफला संदो परमांगदेवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवतु.
तथास्तु.
इंगृणमती वसुपत्नी
वसूनावत्समिच्छन्ति मनसा व्यागाद दुहामश्वेभ्यां वयो अग्नेयंसा वर्धतां महते सौभगाय. गोपाल कृष्ण महाराज की जय.
हातावरून पाणी.
पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकदाय श्लोको विविधो
परिवेष्टारो मरुन्दस्य
संगृहे आविष्टस्य कामप्रे विश्वे देवा समादयति. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. नारायण वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्. विद्महे विष्णुपत्नी च धीमहि
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.